हेरले इथल्या वेद अपंग सेवाभावी संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि इचलकरंजी इथल्या मारवाडी युवा मंचच्या वतीनं विद्यार्थ्यांना वही आणि खाऊचं वाटप असा संयुक्त कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी संस्था नेहमीच त्यांच्या पाठीशी राहील असं मारवाडी युवा मंचचे अध्यक्ष द्वारकाधीश चांडक यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं वेद अपंग सेवाभावी संस्था आणि इचलकरंजीतील मारवाडी युवा मंचच्या वतीनं विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी बोलताना मारवाडी युवा मंचचे अध्यक्ष द्वारकाधीश चांडक यांनी संस्थेच्या उपक्रमाची माहिती दिली. वेद अपंग सेवाभावी संस्थेचं काम चांगलं आहे. या संस्थेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी मदत केली जाईल. मारवाडी युवा मंचच्या वतीनं अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात असं चांडक म्हणाले. तर मारवाडी युवा मंच शैक्षणिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना दिल्लीमध्ये स्वतंत्र मार्गदर्शन शिबिरासाठी व्यवस्था केली जाते, त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असं राष्ट्रीय उपाध्यक्ष रामकिशोर शर्मा यांनी सांगितलं. याप्रसंगी बारावी परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल भाग्यश्री संदीप कोरवी हिचा विशेष सन्मान करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शिवाजी भोसले, हसीम मुल्लाणी, भाग्यश्री कोरवी, प्राची माने यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला मारवाडी युवा मंचचे विक्रम राठोड, पंकज भंडारी, चंद्रप्रकाश छाजेड, जुगल बियानी, अमित राठोड, आशिष भांगरिया, पदम ओसवाल, महावीर सिंघवी, सुरेश बोहरा, वन अधिकारी प्रशांत भोसले, बिपिन अलमान, अमित पाटील, राहुल चौगले, वासू चंडक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.